नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सगळीकडे जोरदार सुरू आहे. आज मी बनवलेले आहेत गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक. मोदकांचा सर्वात करायला सोपा प्रकार म्हणजे तळणीचे मोदक. वरून एकदम खुसखुशीत आणि आतून असे मऊ सारण भरलेले हे तळणीचे मोदक अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट तुम्ही तयार करू शकता. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर तुम्ही सुद्धा अगदी सुंदर सुबक असे मोदक तयार करू शकता. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा. जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरला थोडासा फिरवून तो घेतला तरी सुद्धा चालेल. 1.5 वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे तेल आणि चवीनुसार मीठ. या ठिकाणी सारण तयार करण्यासाठी 1.5 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. 1 वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. अर्धा चमचा खसखस, काजू, बदाम, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला तडका पॅन गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे, कारण कडकडीत गरम तेलाचं मोहनच यासाठी लागणार आहे आपल्याला. एका ताटामध्ये जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी ते घ्यायचं. त्यामध्येच रवा घ्यायचा अर्धी वाटी, थोडंसं मीठ टाकायचं, कारण कोणताही गोड पदार्थ असेल तर थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाला चव छान लागते. एकदम कडकडीत गरम झालेलं तेल यामध्ये घ्यायचं. सुरुवातीला एकदम गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, कारण हाताला चटके बसू शकतात. त्यासाठी सुरुवातीला चमच्याने हे मिक्स करून घ्या. थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की नंतर हा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे अशा प्रकारे चोळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी सैलसरही ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही, व्यवस्थित आपल्याला लाटता येईल अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, पाणी एकदम जास्त घ्यायचं नाही, जसं लागेल तसं पाणी घ्यायचं, कारण हे जास्त पातळ पीठ करायचं नाही आपल्याला. थोडं थोडं पाणी घेत हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळत असताना एक काळजी घ्यायची, हे पीठ जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही, मध्यम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये रवा घातलेला आहे त्यामुळे रव्यामुळे हे मोदक एकदम खुसखुशीत होतात आणि जास्त वेळ खुसखुशीत राहतात.
या ठिकाणी जसं लागेल तसं पाणी घेऊन छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे आत्ता जरी तुम्हाला थोडंसं एकदम सैल वाटत असेल तरी थोड्या वेळाने हे छान फुलून येतं. यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे रवा फुलला की हे नंतर आणि थोडंसं घट्ट येतं. त्यामुळे हे पहा अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला हवं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे असंच पीठ भिजण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत सारण करून घ्यायचं. सारण करण्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं. तूप छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा खसखस घ्यायची. खसखस तुपामध्ये छान परतून घ्यायची. पहा किती छान फुलते खसखस. अशा प्रकारे हे खसखस थोडीशी परतून घ्यायची. त्यामध्येच काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत ते घ्यायचे. ते सुद्धा तुपामध्ये छान परतून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्त्याचे काप हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घ्या, नको असतील तर नाही घेतले चालतील. त्यानंतर यामध्येच ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, तो चव घ्यायचा आणि छान तुपामध्ये परतून घ्यायचा. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा चव नसेल तर तुम्ही दुकानामध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं ते घेतलं तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो मोदक करताना ओल्या नारळाचा चवच वापरा, त्यामुळे मोदक खूप छान लागतात. काही तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. नारळाचा चव तुपामध्ये छान परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड टाकायची. त्यामध्येच किसलेला गूळ एक वाटीला थोडासा कमी घेतलेला आहे मी. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर तुम्ही 1.5 वाटी ओल्या नारळाचा चव असेल तर 1 वाटी गूळ घेतला तरी चालेल. मला किंचितसं थोडंसं गोड कमी हवं होतं म्हणून मी एका वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे या ठिकाणी. हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे सारणाला. गूळसुद्धा पूर्ण विरघळलेला आहे. जास्त एकदम कोरडंसुद्धा सारण करायचं नाही किंवा एकदमही ओलसर नाही, मध्यम असं हे सारण तयार करून घ्यायचं. इकडे पीठसुद्धा पहा छान भिजलेलं आहे, पाहू शकता मऊ असं हे पीठ झालेलं आहे. जास्त सैल नाही किंवा एकदमही घट्ट नाही, व्यवस्थित आपल्याला मोदकाची पारी लाटता येईल किंवा छान त्याच्या कळ्या पाडता येईल अशा प्रकारे हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे थोडंसं हाताने मळून घ्यायचं. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदम मोठी चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून नंतर त्याचे वाटीच्या साहाय्याने छोटे छोटे पाऱ्या तयार करून घेतल्या तरी चालतील किंवा अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून लाटलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता. पण या ठिकाणी मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही एकदम सगळे गोळे तयार करून घेणार असाल तर त्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे ते गोळे कोरडे पडणार नाहीत. कारण शेवटी शेवटी नंतर ते गोळे एकदम कोरडे पडतात, सुकतात आणि ज्या वेळेला आपण पारी लाटायला जातो त्यावेळेला ती पारी चिरली जाते. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही थोडेसे गोळे केले तरी चालतील किंवा एकदम केले तर ते झाकून ठेवायचे.
त्यानंतर जे गोळे करून घेतलेले आहेत त्याला थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ लावायचं आणि छान अशी याची पारी लाटून घ्यायची. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे तुम्ही पारी लाटून घेऊ शकता. जास्त मोठी नाही किंवा एकदमच छोटी नाही लाटायची, मध्यम अशी ही पारी लाटून घ्यायची. पाहू शकता तुम्ही किती छान लाटता येते पहा, अजिबात चिकटत नाही किंवा एकदम घट्ट पीठ नाहीये किंवा एकदमही सैलसर नाही. मध्यम असं पीठ हे तयार केल्यामुळे, मळून घेतल्यामुळे छान अशी लाटता येते. आता तयार केलेली पारी हातावरती घ्यायची आणि पहा 3 बोटाच्या साहाय्याने याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अंगठा, अंगठ्याच्या शेजारचं बोट आणि मधलं बोट या 3 बोटाच्या साहाय्याने पहा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं दाखवलेलं आहे कशा प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या ते पाहू शकता तुम्ही. इथून पुढची जी प्रोसेस आहे ते व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही करू शकता. पहा अशा प्रकारे छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पहा दिसायलाच किती सुंदर कळ्या दिसत आहेत. पहा आता मोदक तयार झाल्यानंतर तर एकदम सुबक सुंदर असा मोदक दिसतो. पहा अशा प्रकारे याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये सारण भरायचं, जेवढं बसेल तेवढं सारण यामध्ये भरून घ्यायचं. साधारण 1 ते 1.5 चमचा सारण यामध्ये बसतं. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. जर सारण थोडंसं वरती आलं तर बोटाच्या साहाय्याने आतमध्ये दाबायचं आणि हा मोदक छान तयार करून घ्यायचा आहे. हा मोदक करायला एकदम सोपा आहे, कारण मोदकामधला सगळ्यात करायला सोपा प्रकार म्हणजे तळणीचे मोदक. जास्ती वेळ अजिबात लागत नाही करायला. मोदक तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मोदकाचं जे टोक आहे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, नाहीतर तळत असताना मोदक तेलामध्ये फुटू शकतात. पाहू शकता किती छान असा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे उरलेले सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे आहेत. मोदक तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल अगोदर गरम झाले की नाही ते चेक करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जेवढे बसतील तेवढे मोदक सोडायचे आणि मध्यम आचेवरती छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळताना गॅसची फ्लेम ही मध्यम असावी, एकदम हाय फ्लेमवरती मोदक तळायचे नाहीत, नाहीतर ते चिवट होतात. मध्यम आचेवरती तळल्यानंतर एकदम खुसखुशीत होतात, वरून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम असे मऊ सारण भरलेले मोदक खायला खूप छान लागतात. असे अलटीपलटी करत छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे. या अगोदर आपल्या चॅनलवरती उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करून तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. उकडीचे मोदक सुद्धा छान मऊ लुसलुशीत होतात. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्यामध्ये, त्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की पहा.
पहा, असे छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत सर्व मोदक तळून घ्यायचे. उरलेले मोदक अशाच प्रकारे तळून घ्यायचे. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी हे तळणीचे मोदक नक्की एकदा करून पहा. खूप म्हणजे खूप खुसखुशीत होतात आणि 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. पाहिलं ना, हे तळणीचे मोदक करायला किती सोपे आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे एकदम सुंदर सुबक, वरून एकदम खुसखुशीत, आतून असे मऊ सारण भरलेले तळणीचे मोदक तयार करू शकता. फक्त या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे छान मोदक तयार करता येतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मोदक 7 ते 8 दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच जर तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.